Hello friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. दुधी भोपळ्याच्या हलव्याची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. 2 दुधी भोपळे घेतलेले आहेत, वजनी 700 ग्रॅम म्हणजेच 3 पाव दुधी भोपळे आहेत हे. तर सर्वात आधी साहित्य आणि प्रमाण स्क्रीनवर दिलेलं आहे, त्याप्रमाणे घ्यायचं. हे दुधी भोपळ्याचा हलवा बनवण्यासाठी मी साखर इथे 2 वाट्या वापरलेली आहे. तुम्ही कमी अधिक करू शकता, 1.5 वाटी किंवा 1 वाटीही घेऊ शकता. पण गाजरचा हलवा बनवताना गाजराला स्वतःची एक गोड चव असते, त्यामुळे त्याला साखर थोडी कमी वापरली तरी चालते. पण दुधीला असं म्हणजे टेस्ट गोड वगैरे टेस्ट नसते, त्यामुळे तुम्ही त्याला साखर थोडी जास्त वापरा. आता हे साल काढून घेते, स्वच्छ धुवून घेतलेले आहे, साल काढून घेतले. तुम्ही साल खिस म्हणजे सालही वापरू शकता. सर्वात आधी दुधी चिरल्यानंतर ते थोडी खाऊन बघा, टेस्ट करून बघा. जर कडवट, ते शक्यतोवर कडवट असतात म्हणजे असू शकतात, तर कडू असेल तर ते घेऊ नका. आणि पूर्वतयारी करून ठेवा, कारण खिसल्याबरोबरच दुधी म्हणजे खिसून नाही ठेवायची जास्त, जसं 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 खिसलं तसं ते कढईमध्ये टाकून द्यायचं. तर आता इथे कढई तापायला ठेवली आहे, त्यामध्ये 2 चम्मच तूप ॲड केलेलं आहे आणि खिसलेली दुधी टाकलेली आहे. जास्त वेळ दुधी खिसून म्हणजे ठेवू नये, त्याने काळावट बघू शकता काळपट पडते ती. गॅसची फ्लेम कमी ठेवलेली आहे आणि त्यावर छान असं तुपावर तो भाजून घ्यायचा. भरपूर असं पाणी सुटतं आणि बघू शकता पाणी भरपूर असं सुटतं. तर 5 ते 5 एक मिनटं हे असंच परतून घ्यायचं, थोडंसं पाणी याचं कमी झालं पाहिजे. आणि त्यानंतर 1 ग्लास दूध घेतलेलं आहे, गरम करून थंड केलेलं दूध घेतलेलं आहे, ते टाकलं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. आता मिक्स करून झालेलं आहे, उकडे पण येत आहेत. तर झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवून 2 ते 3-3 मिनिटांनी हे चेक करत राहायचं. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. बघू शकता आणखीनही याला 5-1 मिनिट दूध पूर्ण आटेपर्यंत लागणार आहेत.
तर बघू शकता दूधही छानपैकी आटून झालेलं आहे. फिरून घ्यायचं व्यवस्थित. परत 1 ते 2 मिनिट मी आणखीन ठेवला होता आणि दूध पूर्णपणे बघू शकता आटून झालेलं आहे. म्हणजे आता मलाई याच्यामध्ये मी जे दूध गरम केलेलं आहे त्यावरचीच मलाई होती, ती मलाई मी टाकलेली आहे. याने पण खूप छान अशी टेस्ट येते. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. मुलं किंवा भरपूर मोठेही दुधी खाण्यासाठी कंटाळा करतात, दुधीची भाजी वगैरे नको म्हणतात, तर असा हलवा बनवा, अप्रतिम लागतो. बाहेर विकत आणून आपण कुठे लग्न समारंभात गेलं तर हलवा होतच असते, म्हणजे बनवतातच, तर तसंच त्यापेक्षाही छान असा हलवा हा घरी बनतो. नक्की ट्राय करा. आता इथे मी 2 वाट्या साखर टाकलेली आहे. तुम्ही साखरचं प्रमाण कमी अधिक करू शकता. आणि मिक्स करून घेते, फिरून घ्यायचं व्यवस्थित. पुन्हा झाकण ठेवून एखाद मिनिट होऊ द्यायचं. आता याला पाणी सुटणार आहे साखरे, तर ते साखरचं पाणी पूर्ण तो आटेपर्यंत. थोडीशी मेहनत लागते पण हा टिकतो भरपूर दिवस, असा 8 ते 10 दिवस फ्रीजमध्ये टिकतो आणि अजिबातही खराब होत नाही आणि टेस्ट खायला अप्रतिम लागते. नक्की तुम्ही बनवून बघा. आणि अशा प्रकारे साखर पूर्णपणे विरघळून त्याचं पाणी होऊन ते हे झालेलं आहे, आटलेलं आहे, बघू शकता. आणि आता तुपामध्ये काजू आणि बदामचे जे काप केले आहेत ते वेगळे तळून घेतलेले आहे, सुरुवातीला नाही टाकलेले आहेत, ते तळून घेतले. आणि ते तळून घेतल्यामुळे टिकून पण म्हणजे वास वगैरे हे नाही होत आणि टिकतात ते आणि खायलाही छान असे म्हणजे हलव्यामध्ये ते छान असे क्रंची लागतात. तर या प्रकारे बनवून बघा. असे फ्राय करून वेगळे तुपात फ्राय करून शेवटी टाका.
आणि इथे बघा 2 चम्मच मिल्क पावडर आहे, 2 ते 3 चम्मच. माव्यासारखी टेस्ट येते, विदाऊट मावा आपण इथे मी मावा वापरलेला नाही आहे. तर मिल्क पावडरने अप्रतिम टेस्ट येते, म्हणजे तुम्हाला वाटणारच नाही याच्यामध्ये मावा नाही आहे म्हणून खाताना, कारण टेस्ट खूप छान येते. अशी पूर्ण हलवा म्हणजे झाल्यानंतर शेवटी 2 ते 3 चम्मच मिल्क पावडर टाकलेली आहे आणि विलायची कुटून घेतलेली आहे, ते विलायची ॲड करते, ते टाकलेले आहे आणि फिरून घ्यायचा. आणि हलवा बनून तयार झालेला आहे. दुधीचा हलवा, लौकीचा हलवा अप्रतिम असा झालेला आहे. रूम टेम्परेचरवर येऊ द्यायचा, थंड होऊ द्यायचा, नंतर फ्रीजमध्ये ठेवून खा आणि हा स्टोअर करा. 8 ते 10 दिवस आरामशीर टिकतो राहतो. आणि कुठे तुमच्याकडे समारंभ असेल, छोटे मोठे कार्यक्रम असतील तर नक्कीच असा बनवून बघा, सर्वांना आवडणार. आणि ही रेसिपी आजची माझी दुधी हलव्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन असतील दादाताई ज्यांनी आत्तापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन येणाऱ्या रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. आणि सर्व केलेलं आहे आणि वरून थोडे काजूचे आणि बदामाचे असे काप टाकलेले आहेत डेकोरेट म्हणून. आणि कलरवर अजिबातही जायचं नाही, पण खायला तो खूप छान झालेला आहे, कारण शिजवल्यानंतर त्याचा रंग थोडा चेंज होतो. तर बघू शकता खूप छान झालेला आहे. तुम्हाला ही दुधी हलव्याची आजची रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटद्वारे नक्की तुमचे सुंदरसे असे अभिप्राय मला कमेंटद्वारे द्या. आणि आजची रेसिपी आवडली असेल, आजची रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.